तब्बल तेवीस वर्षांनी माजी विद्यार्थ्यांनी पुन्हा शाळेच्या आठवणी जागवल्या. न्यू इंग्लिश स्कूल म्हसळ्याच्या दोन हजार दोनच्या बॅचमधील विद्यार्थ्यांनी एकत्र येत आपल्या शाळेच्या आठवणी जाग्या केल्या आहेत. गेल्या तीन वर्षापासून हे बालमित्र वर्षातून एकदा आपलं बालपण जगत आहेत. शिक्षण घेतल्यानंतर गेली अनेक वर्ष आपापल्या क्षेत्रामध्ये वावरत असताना आपल्या शाळेतील शिक्षण घेतलेल्या मित्रमैत्रिणींना एकत्र करण्याची संकल्पना मनात धरून न्यू इंग्लिश स्कूल म्हसळ्याच्या इयत्ता दहावी बॅचमधील विद्यार्थी विद्यार्थिनी या सर्वांनी बारा जानेवारी दोन हजार पंचवीसला तब्बल तेवीस वर्षांनी पुन्हा एकत्र येत स्नेहसंमेलन साजरा केला. यावर्षी पनवेल येथे सर्वजण फार्म हाऊसवर सकाळी दहा वाजता एकत्र आले. चहा नाश्ता करून ज्यांनी त्यांनी आपल्या व्यवसाय, कुटुंबाबाबत सविस्तर माहिती दिली, तर बालपणी शाळेत झालेल्या घडामोडींना उजाळा दिला. गेल्या गेट टुगेदरला आपण सर्व मित्रमैत्रिणीच्या सुखदुःखात सहभागी होऊन सहकार्य करण्यावर चर्चा करू असे आश्वासन दिले होते. ते आश्वासन सर्व मित्रांनी पाळले. आपल्याच एका मैत्रिणीला सर्व बालमित्र मैत्रिणींनी सढळ हस्ते मदत केली. यावेळी राजेंद्र आणि पुष्पा यांनी आपल्या बालमित्रांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या फ्रेम आठवण म्हणून दिल्या. या स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून त्यांनी एकत्रपणे बालपणीच्या शाळेतील आठवणीला उजाळा देत येणाऱ्या काळात अशाच प्रकारे दरवर्षी स्नेहसंमेलन करण्याचे यावेळी ठरवण्यात आले.